तेरिंद म्हणजे माहीत असणे किंवा समजणे आणि हे अतिशय पॉप्युलर क्रियापद आहे. उदाहरणार्थ एनक्क तेरियुम म्हणजे मला माहीत आहे आणि एनक्क तेरियादु म्हणजे मला माहीत नाही. आता याचा सहसा उपयोग अशा रीतीने होतो, तुम्ही दुसऱ्याला विचारताय की तुला माहीत आहे का, तर इथे उनक्क तेरियुमा आणि यामध्ये तुम्ही पाहिलं तर उनक्कू म्हणजे तुला हा विभक्तीचा प्रयोग आहे आणि तुम्ही मूळ विभक्तीचा व्हिडिओ जो आहे तो पाहायला विसरू नका, त्यामध्ये जास्त माहिती आहे.